सांगलीमध्ये बँका खाजगीकरणाचा जो घाट घातला गेला आहे, अशा मागण्यांसाठी अनेक बँका बंद ठेवून आंदोलन करण्यात आलं आहे. United forum of bank युनियनतर्फे एक दिवसाचे संप आंदोलन केले. यामध्ये बँकांचे खाजगीकरण करणे, नोटाबंदीच्या वेळी अहोरात्र कर्मचाऱ्यांनी काम केले, त्याचा मोबदला मिळावा अशा अनेक मागण्यांसाठी आज एक दिवसाचा संप म्हणून बँका बंद ठेवून आंदोलन करण्यात आले.
आज या संपा ठिकाणी आज आपण पुन्हा एकदा रस्त्यावर उभारलेलो आहोत. यापूर्वी अनेक वेळा आपण आपल्या बँकांच्या, आपल्या देशातल्या बँका हा आर्थिक विकासाचा एक कणा आहे आणि हा जो आर्थिक विकासाचा एक सदृढ पाया आजपर्यंत जो घातलेला आहे, चांगल्यापणे चाललेला आहे. आज काही राजकीय आणि समाजकंटक हेतूने तर आमच्या नेत्यांनी सांगितलेलं आहे, ही अट आम्ही ह्यापूर्वी तुमच्या वेळा 2-3 वेळा ऐकलेलं आहे आणि यावेळेला मात्र आम्ही संप आम्ही तुम्ही जर आम्हाला जोपर्यंत ठोस वायदे देत नाही, ठोस तुम्ही याबद्दल काही देत नाही, तोपर्यंत आम्ही संप मागं घेणार नाही असं चाललं होतं. काल दुपारपर्यंत सुद्धा, काल संध्याकाळपर्यंत बोलणी चालू होती, त्यातमध्ये काही गोष्टी झालेली नाही. त्यामुळे आज आपण पुन्हा इथं रस्त्यावर येऊन एक दिवसाचा संप करत आहोत.